आहे, अडचणीत येत आहे. अनेक नागरिकांना आपले प्राणही गमवावे लागलेले आहेत. अशा विविध प्रश्नासाठी, देवरोडच्या विविध साती वार्डाच्या विविध समस्येसाठी आज दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. तसेच पुणा गेट, जे मुंबई पुणा हायवेवरून येणाऱ्या गाड्या जोरात असतात, त्या पुणा गेटच्या समोरील जे बांधकाम केलेले अवैध रीतीने त्या ठिकाणी पार्किंग केले जात आहे. त्या पार्किंग, अवैध पार्किंगमुळे त्या ठिकाणी अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. त्या प्राण गमावलेले त्यांच्यासाठी न्याय हक्कासाठी आणि गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आम्ही पत्रकार, सर्व पत्रकार एक आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. नागरिकांनी लेखी स्वरूपात आमच्याकडे तक्रारी केली आहे. आम्ही किती दिवस बातम्या लावायच्या? फक्त बातम्याच लावायच्या, पण बातम्याला हे जाड कातडीचे कॅन्टोन्मेंटचे अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे आज पत्रकारांना गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी, देवरोडवासियांसाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरायची वेळ येत आहे. हे मोठे खेदाची गोष्ट आहे. तरी आम्ही आज आता यापासून थोड्या वेळापासून देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या या ठिकाणी आंदोलनास सुरुवात करणार आहोत. तरी गोरगरिबांना जितक्या होईल तितक्या शक्यतो आमच्या दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही संरक्षण मंत्र्यापर्यंत जाऊ, दिल्लीपर्यंत जायची आमच्या पत्रकारांची आता ताकद आहे. कारण काय, या ठिकाणी कॅन्टोन्मेंटचा एकच अधिकारी 10-10 वर्ष एका खुर्चीवर चिटकून बसतो आणि त्याच्यामुळे देवरोडचा विकास होत नाहीये. सीओच्या बदल्या होतात, ब्रिगेडियरच्या बदल्या होतात, मग ह्या बाकीच्या इंजिनियरच्या बदल्या का होत नाहीत? त्यांच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांच्या का बदल्या होत नाहीत? कारण हे भ्रष्ट अधिकारी आरोग्य लोकांच्या पूर्ण आरोग्याशी खेळत आहेत. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी बांधकाम अवैध रीतीने केले जात आहे. पुणे गेट सारखे अवैध या ठिकाणी करतात, त्या ठिकाणी अनेक लोकांचे प्राण गमवावे लागतात. या अशा सगळ्या प्रश्नासाठी आज दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघ या ठिकाणी आंदोलन आम्हाला करावं लागत आहे. या ठिकाणी आपण सर्व इथून पुढे आपल्याला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्या
नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रामदास ताटे यांच्या नेतृत्वाखाली देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तेथे जोरदार निदर्शने व जनसमस्या मांडून जन आक्रोश व्यक्त करण्यात आला. सामाजिक समस्यावर दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाचे जनमोर्चा देहूरोड भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातील विश्वसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास मानवाधिकार संरक्षण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD. Chaudhari यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करून तेथून दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रामदास ताटे यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश मोर्चा बाजारपेठेतील ऐतिहासिक सुभाष चौकात आला. तेथे स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास MD. Chaudhari व शिवस्मारक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मानव आधार सामाजिक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर, मानव अधिकार संरक्षण संघटनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष रज्जाक शेख यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशी घोषणा देत पुढे छत्रपती शिवाजी मार्ग, महात्मा फुले मंडई महामार्गावरून वृंदावन चौकातून जनआक्रोश मोर्चा कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयावर धडकला. बोर्ड कार्यालयासमोर प्रथम उपस्थित आंदोलक महिला, पुरुष कार्यकर्त्यांनी आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, भ्रष्ट अधिकारी यांची हकालपट्टी करा, अशा जोरदार घोषणा, जोरदार निदर्शने करून सारा परिसर दणाणून सोडला. यावेळी देहूरोड आंदोलनाला पाठिंबा दिलेले Human Rights Association for Protection संघटनेचे अध्यक्ष MD Chaudhari, People's Republican पक्षाचे मावळ तालुका अध्यक्ष परशुराम दोडमनी, राष्ट्रवादी पक्षाचे सचिव व गांधीनगर झोपडपट्टी संघाचे सचिव विजय पवार, मनसेचे नेते मोजेस दास, महिला नेत्या बॉबी डिक्का आदींनी देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कारभारावर जनाक्रोश व्यक्त केला. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक ॲडव्होकेट कैलास पानसरे व बोर्डाचे अधीक्षक लक्ष्मण तनपुरे यांना आंदोलकाचे नेते रामदास ताटे व दजर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे व रज्जाक शेख यांनी निवेदन दिले. यावेळी ॲडव्होकेट कैलास पानसरे यांनी सध्या जे जे शक्य होतील त्या नागरी समस्यांचे पूर्ती करण्यात येतील असे आश्वासन प्रशासक ॲडव्होकेट कैलास पानसरे यांनी दिले. देहूरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते आंदोलन नेते रामदास ताटे व आंदोलकांना जलपान करून आंदोलनाची सांगता करण्यात आली.